पण हे सगळं करत असतानाच आहे या ठिकाणी सगळ्यात सावित्र्याची भूमी ही सगळ्यांसाठी प्रेरणा स्थान आहे सावित्रीबाईंचा विचार आमच्यासाठी एक ऊर्जा म्हणून काम करतो आणि या सावित्रीचं त्यांच्या नावाला शोभेल असत त्यांच्या सन्मानाला शोभेल असत एक भव्य दिव्य असं स्मारक उभं हवं असे अनेक दिवसापासून सावित्र्यांच्या सा अनुयांची मागणी होती पाठीमागचा वर्षी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून इथं आले होते त्यावेळी साहेब ती मागणी प्रदर्शन मी सगळे फोटोपाठ करून केली आणि मी त्यांना सांगितलं की साहेब काही झालं तर या ठिकाणी सावित्री त्यांच्या सा, सा नावाला शोभेल असं ते स्मारक उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी शासनानं या ठिकाणी बघता आपण हा कार्यक्रम घ्यायला जागा ना नाही खूप कष्ट घेऊन आम्ही ही जागा तयार आजही जागा तयार केली दोन दिवसापासून आम्ही इथं मेहनत केली आमच्या जिल्हा परिषदेनं मेहनत केली कार्यक्रम घ्यायला इथे जाणार आहे स्मारकाला फक्त आपण खूप छोटीशी जागा त्या ठिकाणी आहे एक भव्यासी हा एकर जागा शासनानं खरेदी करावी आणि त्या ठिकाणी भव्य असं स्मारक उभं करावं त्या स्मारकाचं संकल्पना आपल्या समोर मांडलेली आहे शेवटी साहेब घेऊ घ्या लागतो ला। आणि मनापासून काही गोष्टी घडण्यासाठी किंवा काही गोष्टी साहेब तुमच्याच हातून घडायच्या होत्या सावित्रीबाईच्या अनुयाच्या हातून घडायच्या होत्या म्हणून आज अखेर या गोष्टी राहिलेल्या साथ होत्या माझी आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी आज बोलत असताना या स्मारकासाठी एकशे पंचवीस कोटी रुपये लागतात दहा एकर जमीन खरेदी करून हा स्मारक उभं करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे तो आपल्या माध्यमातून पूर्ण व्हावा आणि मला खात्री आहे आपण तो पूर्ण करा आणि म्हणूनच आम्ही आपल्याला मागणी करतोय एकशे पंचवीस कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर करावा आणि जो भव्य असा स्मारक या ठिकाणी उभं राहील साहेब आणि ते स्मारक येणाऱ्या दोन वर्षाच्या आत उभं राहावं आणि आपण पायाभरणीला आणि त्याच्या उद्घाटनालाही आपण यावं अशा पद्धतीचा संकल्प करून आपण या ठिकाणी घोषणा करावी अशी विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो साहेब या विभागाचा मंत्री म्हणून त्या स्मारकामध्ये आमच्या उमेदचं प्रशिक्षण सेंटर कौशल्य विकासचं प्रशिक्षण सेंटर लगपती दिदीच्या योजनेचं प्रशिक्षण सेंटर ज्या ज्या प्रशिक्षण सेंटर साहेब या विभागाचे आहेत त्या विभागाची सगळी प्रशिक्षण सेंटर त्या स्मारकामध्ये आम्ही कशी व्यवस्था करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ते ज्या त्या ठिकाणी त्याची संकल्पाची स्मारकाची देखभाल करण्याचा साठी त्याचा उपयोग होईल असं आम्ही प्रशिक्षण सेंटर त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण आमच्या पाठीशी आहोत एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे आता देणार आपल्या सोबत आहे आता काळजी करायचं काम नाही आतापर्यंत आपण कुणी सांगितलं मगाशी अनेक आले अनेक गेले पण मी खात्रीनं सांगतो आता आलेला मुख्यमंत्री हा देणार आहे संकल्प आपण सगळे मिळून करूया या सावित्रीचा विचार त्यांच्या स्मारकाच्या कोण आपण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गेलो कोणच या ठिकाणी साहेब आपल्याला या ठिकाणी मी बोलतो आपल्या सगळ्या नायगावकरांना अस्वस्थ करतो पुढच्या वेळी येताना मी सविस्तर पण साहेब आज खूप वेळ झालाय मी जेव्हा स्मारक बोल जेव्हा या जे गावाचा विकास आम्ही करू तेव्हा खऱ्या अर्थानं आम्हाला बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल त्यामुळं इतर सांगतो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो